नमस्कार, मी पंडित गायकवाड. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी आता जवळपास अंतिम टप्प्यात आलेली आहे. हा शेवटचा आठवडा असावा आणि 18 तारखेपर्यंत प्रत्येक उमेदवार हा जोर लावणार आहे आपल्या प्रचारामध्ये आणि मग एकमेकावर टीका टिप्पणी, आग ओकणे हे प्रकार आलेच. आपण बघतोय की मागच्या 2.5 वर्षामध्ये राज्यात ज्या काही घटना घडामोडी घडल्या आणि दोन पक्षांचे म्हणजे अस्तित्वाचाच प्रश्न निर्माण झालेला आहे. मग खरी शिवसेना कोणती, खरा राष्ट्रवादी पक्ष कोणता, यावर खऱ्या अर्थाने या निवडणुकीमध्ये शिक्कामोर्तब होईल असं समजायला हरकत नाही. आता एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडून 40 आमदार सोबत नेले, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्हीच खरे बाळासाहेब ठाकरे यांचे वारसदार आहोत आणि बाळासाहेब ठाकरेंचे विचार जे हिंदुत्ववादी, प्रखर हिंदुत्ववादी विचार आहेत ते आम्हीच खऱ्या अर्थाने पुढे नेणार आहोत आणि उद्धव ठाकरे हे काँग्रेस राष्ट्रवादीच्या नादी लागून म्हणजे त्यांनी ते हिंदुत्व सोडलं असा आरोप सातत्याने गेल्या 2.5 वर्षामध्ये शिंदे गट किंवा भारतीय जनता पक्षाने केलेला आहे. हिंदुत्ववाद हा एक म्हणजे बाळासाहेब ठाकरे अस्तित्वात असताना त्यांनी सुद्धा म्हणलं की आम्ही हिंदू आहोत म्हणजे शेंडी जाण्यावाले नाही, असं बाळासाहेब ठाकरे स्वतः म्हणायचे. तर असो, तो विषय वेगळा आहे. पण 20 तारखेच्या दिवशी ज्या दिवशी मतदान होईल त्या दिवशी प्रत्येक नागरिक ठरवेल की खरी शिवसेना कोणती आहे. आणि त्याच पद्धतीने शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस फोडून त्यांचे पुतणे अजित पवार हे वेगळे झालेत आणि ते स्वतःला म्हणतात की माझ्याकडेच पक्षाचं चिन्ह आहे, माझाच खरा पक्ष आहे. तर हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणता खरा आहे हे सुद्धा आपल्याला 20 तारखेच्या दिवशी म्हणजे मतदान करताना लोक ठरवतील आणि त्याचा निकाल 23 तारखेला लागेल, तेव्हा आपल्याला खरे दोन पक्ष कोणते आहेत हे बघता येईल. तर असो, आपण आज चर्चा करणार आहोत आपले स्थानिक जे काही औरंगाबादमधील 3 मतदारसंघ आहेत, औरंगाबाद पश्चिम, औरंगाबाद मध्य आणि औरंगाबाद पूर्व, याच्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. सुरुवातीला आपण पाहूया की औरंगाबाद पश्चिम मतदारसंघामध्ये परिवर्तनाची एक अशी लाट आहे का, औरंगाबादमध्ये पश्चिममध्ये यावेळेस परिवर्तन होईल का, असा प्रश्न सर्वसामान्य मतदारांच्या पुढे आहे. खरं तर 2009 नंतर हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाला आणि पहिल्यापासूनच इथे ठाकरे म्हणजे शिवसेनेची पकड राहिलेली आहे. म्हणजे मूळ शिवसेनेत संजय शिरसाट हे 3 टर्म आमदार राहिलेले आहेत आणि 2.5 वर्षापूर्वी जी काही शिवसेनेची 2 शकलं झाली त्यामुळे ते शिंदे गटाकडे गेले. औरंगाबाद पश्चिम मतदारसंघात संजय शिरसाट हे पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरे गेलेले आहेत. खरं तर निवडणुकीच्या आधी असं वाटत होतं की ते आपली उमेदवारी यावेळेस देणार नाहीत, कारण की त्यांच्या विरोधामध्ये जनतेचा फार रोष, जनतेचा म्हणण्यापेक्षा शिवसेना उद्धव ठाकरे ज्या गट आहेत, म्हणजे शिवसेना जी होती त्यातील शिवसेनेचा जो काही गट वेगळा आहे तर त्या शिवसेनेचा रोष आहे आणि त्यामुळे ते ऐनवेळेला आपली उमेदवारी बदलतील, परंतु तसं काही झालेलं नाही आणि संजय शिरसाट हेच पुन्हा एकदा या रिंगणामध्ये आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये आहेत म्हणजे नगरसेवक राहिले आहेत, औरंगाबाद महानगरपालिकेचं उपमहापौरपद आणि स्थायी समितीचं सभापतीपद ज्यांनी भूषवलेले आहे असं राजू शिंदे हे यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार आहेत. आणि राजू शिंदे यांनी एक प्रकारे संजय शिरसाट यांच्या समोर एक आव्हान उभं केलं आहे असं सध्या तरी दिसत आहे. राजू शिंदे हे मागच्या वेळेस पण या मतदारसंघातून उभे होते आणि ते अपक्ष म्हणून उभे होते, परंतु तरी त्यांनी त्यावेळेस 40,000च्या वर मतं घेऊन संजय शिरसाट यांची चांगली दमछाक केली होती आणि तेव्हापासून त्यांनी एक अंदाज बांधला होता की ह्या निवडणुकीमध्ये थोडा अधिक जोर लावला आणि पक्ष अधिकृत असला तर आपल्याला निवडणूक ही जिंकता येऊ शकेल. तर त्यामुळे राजू शिंदे यांचं काम गेल्या 3-4 वर्षापासूनच औरंगाबाद पश्चिम मतदारसंघामध्ये सुरू होतं. विशेषतः त्यांनी वाळूज महानगरमधील जे काही औद्योगिक क्षेत्र आहे त्या भागाकडे जास्त लक्ष दिलं होतं आणि बाकीचे इतर जे काही क्षेत्र आहे म्हणजे पश्चिममधलं त्याकडे राजू शिंदेचं भेटीगाठी वाढल्या होत्या, त्यांनी कामही सुरू केलं होतं. त्यामुळे आता ही निवडणूक खऱ्या अर्थानं राजू शिंदे आणि संजय शिरसाट यांच्यामध्ये होत आहे. बाकीचेही उमेदवार आहेत, रमेश गायकवाड हे रिपब्लिकन पार्टी डेमोक्रॅटिकचे उमेदवार आहेत, ते मागील वेळेस काँग्रेसचे उमेदवार होते, परंतु ऐनवेळी त्यांचा तर राजू शिंदे आणि संजय शिरसाट यांच्या या ज्या लढाईमध्ये सध्या तरी दोन्ही उमेदवारांचे पारडे समसमान असं दिसत आहे. आता हा शेवटचा आठवडा आहे आणि या आठवड्यामध्ये कोण प्रचारामध्ये किती बाजी मारते आणि लोकांकडे जास्तीत जास्त लोकांकडे जाऊन आपल्याला मत द्यावं यासाठी किती प्रयत्न होतात आणि शेवटी जनता काय ठरवते हा एक भाग आहेच. परंतु आता म्हणजे आरोप प्रत्यारोपाच्या फैरीही झडत आहेत. सुरुवातीला म्हणजे संजय शिरसाट हे नेहमीच शिवसेनेच्या विरोधामध्ये म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या विरोधामध्ये बोलत आलेले आहेत. संजय राऊत यांना त्यांनी तर नेहमीच टार्गेट केलेलं आहे आणि आमचीच खरी शिवसेना असं बोलण्यात हे शिंदे गट नेहमीच अग्रेसर असतो, त्यांचे प्रत्येकजण बोलतो, परंतु संजय शिरसाट प्रवक्ते असल्यामुळे त्यांच्या बोलण्याकडे जास्त थोडंसं गांभीर्याने बघितलं जातं आणि ते काय बोलतात, कसं बोलतात यावर म्हणजे लोक आपला विचार ठरवतात. तर संजय शिरसाट हे जे काही कट्टर शिवसैनिक आहेत किंवा जे बाळासाहेब ठाकरे यांना म्हणजे आपल्या आदर्श मानून जे उद्धव ठाकरेंच्या मागे सध्या उभे आहेत ते मात्र संजय शिरसाट यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडून येऊ नये याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. आणि तशी रणनीती संपूर्ण मतदारसंघामध्ये आखली गेलेली आहे. राजू शिंदे यांच्याबाबत बोलायचं झालं तर राजू शिंदे हे स्थायी समितीचे सभापती असो किंवा उपमहापौर पद असो त्यांनी उपभोगलेलं आहे. जनतेमध्ये त्यांचं एक चांगली छबी उमटलेली आहे. तो त्यांचा जो काही त्यांचा वार्ड होता किंवा त्यांचा प्रभाग होता महानगरपालिकेत असतानाचा, त्याला त्यांनी चांगल्या पद्धतीनं विकसित केलेला आहे. त्यामुळे त्यांच्याकडं एक दृश्य असं लोक बघतात. परंतु राजू शिंदे हे ऐन वेळेला भाजपमधून शिवसेनेत आले, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्याकडे आलेत आणि त्यांना उद्धव ठाकरे यांच्याकडे येण्यामागचा त्यांचा मूळ हेतूच हा की आपल्याला उमेदवारी मिळायला हवी, तिकीट मिळायला हवं हा होता असं सुरुवातीपासूनच सर्वांनाच माहीत होतं. आणि तसा त्यांना शब्दही विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिला होता असं सांगण्यात येत आहे आणि शेवटी त्यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि ते आता प्रचारामध्येही उद्धव ठाकरे गटाचे अनेक नेते त्यांच्या मागे आहेत आणि ते राजू शिंदे यांना कशा प्रकारे निवडून आणता येईल याची रणनीती अगदी ग्रासरूटवर जाऊन आखत आहेत. आणि शिवसेनेची एक रणनीती असते निवडणूक जिंकण्याची, तर ती यावेळेस ते राजू शिंदे यांच्या पाठीशी पूर्ण ताकदीने लावून आपला उमेदवार कसा निवडून येईल यासाठी ते प्रयत्न करीत आहेत. यासाठी मग वाळूज महानगर औद्योगिक परिसर असो, तो भाग पूर्ण पिंजून काढण्यात आलेला आहे आणि बाकीचे पण अनेक भागामध्ये त्यांचे कार्यकर्ते शिवसैनिक हे तळागाळात जाऊन मतदारांना आपल्याकडे म्हणजे आपल्या विचाराकडे खेचून आणत आहेत. तर त्याचबरोबर ते महत्त्वाच्या मुद्द्यावर भर देत आहेत, तो मुद्दा म्हणजे गद्दारीचा. संजय शिरसाट यांनी कशा पद्धतीने गद्दारी केली हे लोकांच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न करताना दिसतोय आणि हे जर लोकांना खरंच पटलं तर मात्र संजय शिरसाट यांना निवडून येणं यावेळेस अवघड जाईल आणि राजू शिंदे हे या मतदारसंघातून विजयी होतील असं सध्या तरी दिसतंय. परंतु निकाल तर 23 तारखेला लागेल आणि निकालानंतरच खरं चित्र स्पष्ट होईल. परंतु म्हणजे आधी जसा संजय शिरसाट यांना हा मतदारसंघ हा सुरक्षित आणि आपला वाटत होता आणि तो तसं त्यांनी ते काम केलेलं आहे. महत्त्वाचं सांगायचं झालं की येथील आंबेडकरवादी विचारांचे जे काही ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, ज्यांनी आंबेडकर चळवळीमध्ये आपलं पूर्ण आयुष्य घातलेलं आहे, तर अशा म्हणजे नेत्यांच्या एका पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आले की यावेळेस आंबेडकरी विचार हा महाविकास आघाडीच्या मागे राहील आणि तो राजू शिंदे यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेल. त्याचबरोबर ह्या आंबेडकरवादी विचार मंचने असं एक वाक्य वापरले की संजय शिरसाट हे खरं तर ते आधीपासून म्हणजे आंबेडकरी विचारांच्या सोबत कधीच दिसले नाहीत. तो कायम हिंदुत्ववादी विचारांच्या मागे राहिलेला आहे. आणि असं सांगण्यात येतं की संजय सिरसाट हे नेहमी म्हणायचे की मला दलित मतांची काही गरज नाही किंवा आंबेडकरवादी विचारांच्या लोकांच्या मतांची काही गरज नाही, माझं मतदान हे फिक्स आहे आणि मी या मतांवर निवडून येतो. त्याचा एक राग कुठेतरी आंबेडकरवादी विचारांच्या या नेत्यांमध्ये किंवा कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि तो आता उफाळून वर आलेला आहे. त्यामुळे त्यांनी आता सरळ राजू शिंदे यांच्या पाठीशी आपली ताकद लावण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तशी त्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन तसं जनतेला आवाहन केलेलं आहे, म्हणजे आंबेडकरवादी विचारांच्या मतदारांना तसं आवाहनही केलेलं आहे की तुम्ही जो माणूस आपल्या विचारांचा नाही किंवा जो आपला समजत नाही आपल्याला, तो त्या माणसाच्या मागे आपण जाण्यात काहीही अर्थ नाही. आणि हा वार्ड जरी अनुसूचित जातीसाठी राखीव असला आणि त्यामध्ये संजय सिरसाट हे त्या जातीतून येत असणारे उमेदवार असले तरी ते आपले नाहीत असं परवाच्या एका पत्रकार परिषदेमध्ये नेत्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर त्याचा किती फटका संजय सिरसाट यांना बसेल, कारण काही असो आपला माणूस म्हणून आंबेडकरी मतं काही अंशात त्यांना पडत होती आणि परंतु यावेळेस मात्र तसं होताना दिसत नाही, कारण की सरळ सरळ त्यांना विरोध आंबेडकरवादी विचाराच्या लोकांकडून किंवा संघटनांकडून किंवा पक्षांकडून होत आहे. बघायला गेलं तर आंबेडकरी विचारांचे अजून 2-3 उमेदवार आहेत, म्हणजे त्या पक्षांचेच आहेत ज्यांना आंबेडकरांच्या विचारांवर आधारलेले पक्ष आहेत, त्यांचे 2-3 उमेदवार आहेत. परंतु या लोकांनी म्हणजे जे काही ज्यांनी महाविकास आघाडीलाच मतदान करा असं आवाहन करताना राजू शिंदे यांना निवडून आणू असा निर्धार केलेला आहे. तर यावरून पुन्हा मग तर्क वितर्क सुरू झालेले आहेत. काही लोक म्हणतात की हे लोक विकले गेलेले आहेत किंवा काही लोकांचं म्हणणं आहे की यांना काही विचार नाही आणि काँग्रेसने आंबेडकरवाद्यांना वापरून घेतलं असं.